रेल्वे पोलिसांना आढळला 8 किलोच्या वर गांजा. आज 26 फेब्रुवारी रोजी हेड कॉन्स्टेबल जितेंद्र अनंत इंगडे आणि दीपक पाटील बडनेरा ते अकोला ट्रेन क्रमांक 12843मध्ये तपासणी ड्युटीवर असता काटेपूर्णा ते बोरगाव दरम्यान बर्थ क्रमांक 33मध्ये तपासणी केली असता एक बेवारस निळ्या आणि राखाडी रंगाची संशयास्पद बॅग आढळली. त्यात 8.25 किलो गांजा, अंदाजे एकूण किंमत 1,23,750 रुपये आहे. वरील गांजा जप्ती पंचनामा करून अज्ञात व्यक्तीविरुद्ध DPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाईसाठी GRP Akola यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या प्रकरणाचा तपास GRP Akola करत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.